शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
ताई यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सौ प्रज्ञाताई खोसरे यांनी बीडमध्ये महिला व मुलींची भव्य अशी ही स्कूटी रॅली आयोजित केली होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
त्याबद्दल त्यांचा एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया.
आणि अण्णाभाऊ साठेंचा छत्रपती शिवाजी महाराज की
या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष माननीय राजेश्वर आबा चव्हाण साहेब माननीय अविनाश भाऊ नायकवडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
जय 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 भवानी जय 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 भवानी जय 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 भवानी.
तसेच या कार्यक्रमाच्या प्रसंगी माननीय डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर साहेब माननीय राजेश्वर आबा चव्हाण साहेब माननीय बळीराम आप्पा गवते पाटील माननीय अविनाश भाऊ नायकवडे साहेब माननीय विजयसिंह बांगर साहेब या सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला आघाडीच्या वतीनं आणि माननीय सौ प्रज्ञाताई खोसरे यांच्या वतीनं आणि सर्व महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीनं माननीय राजेश्वर आबा चव्हाण साहेब माननीय अविनाश भाऊ नायकवडे साहेब माननीय डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर साहेब माननीय बळीराम आप्पा गवते पाटील या सर्व मान्य.
छत्रपती शिवाजी महाराज की सगळे सगळे समोर बघा समोर बघा सगळे समोर.